महाराष्ट्राच्या राजकारणाचं रण सध्या इतकं तापलं आहे की कुणी कुणाच्या कोर्टात काय टाकेल याचा काही नेम नाही. कधी बंडखोरीचे व्हिडिओ, कधी ऑडिओ टेप, कधी घोटाळ्याचे आरोप. पण यावेळी तापमान वेगळ्याच कारणाने वाढलंय. कारण यावेळी समोर आलंय ते काही साधं सरळ नाही, तर धान्याच्या राशीसारखी नोटांची रास. एका बेडरूममधून बाहेर पडलेले बंडल, त्यानंतर आणखी एका आमदारासमोर रचलेली रुपयांची टेकडी आणि त्यावरून सुरू झालेला हा व्हिडिओ खरा की ए आयची जादू, हे नवं राजकीय युद्ध. प्रश्न एवढाच नाही की या नोटा कुणाच्या, पण यामागचा अर्थकारणाचा प्रवाह, सत्ता, ठेके, बिल, निवडणूक खर्च आणि येत्या अधिवेशनात होणारं राजकीय रणधुमाळीचं गणित हे सगळं वेगळ्या दिशेने संकेत देतं. मग खरी गोष्ट काय? व्हिडिओ बनावट की वास्तव? आणि सत्ताधारी आणि विरोधक दोघांचेही आरोप जेव्हा एवढे टोकाचे होतात तेव्हा त्यामागे चाललेलं राजकारण कोणतं? अखेर इतक्या नोटांचे राजकारण नेमकं कुठून सुरू आहे आणि याचे राजकीय पडसाद किती दूरपर्यंत जाणार? आज आपण हे सगळं खोलावर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. महाराष्ट्रात हिवाळी अधिवेशनाची वेळ नेहमीच आरोप प्रत्यारोपांचा सीझन ओपनिंग असते, पण यावर्षी सुरुवातच धडकी भरवणाऱ्या कॅश व्हिज्युअल्सने झाली. काही दिवसांपूर्वीच shinde गटातील मंत्री sanjayshirsat यांच्या बेडरूममधील कॅश बॅगचा व्हिडिओ समोर आला आणि विरोधकांनी यावर जोरदार हल्ला चढवला. सरकारकडे कॉन्ट्रॅक्टर्सची बिलं देण्यासाठी पैसे नाहीत, शेतकऱ्यांसाठी निधी नाही, पण मंत्र्यांच्या बेडरूममध्ये बंडल, असा प्रश्न विरोधकांनी उचलला होता. मात्र प्रकरण थंड होण्याआधीच आणखीन एक स्फोट झाला. माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी थेट एक्सवर तीन व्हिडिओ टाकले. त्यापैकी एक व्हिडिओ दिसणारे व्यक्ती दिसतात shinde गटाचे आमदार महेंद्र दळवी आणि बाजूलाच जमवलेली धान्याच्या राशीसारखी नोटांची रास. व्हिडिओमध्ये पैसे एकत्र करणारा, मोजणारा कुठला तरी संवादही दिसतो. जणू काही सामान्य घरात घडणारी गोष्ट नसून व्यवस्थित आर्थिक व्यवहार घडत आहे असं चित्र. यावर माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आरोप करतात, सरकार म्हणतं शेतकऱ्यांसाठी पैसे नाही, कर्जमाफी नाही, कॉन्ट्रॅक्टर रडतायत कारण बिलं अडकलेली आहेत, मग एवढा पैसा कुठून येतो आणि हे लोक कोणाशी बोलत आहेत? देशात पन्नास हजार जमा केले तरी बँक नोटीस पाठवते, मग या ढिगाच्या मागे कोण? विरोधकांचं हे भाष्य फक्त तात्काळ प्रतिक्रिया नाही, तर पन्नास खोके एकदम ओके अशा जुन्या राजकीय जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न आहे. मात्र ही घटना इथेच वळण घेते, कारण आमदार महेंद्र दळवी म्हणतात की माझा यात संबंध नाही, हा व्हिडिओ म्हणजे ए आयची करामत.
आजवर राजकारणात बनावट सीडी, फेक फुटेज यावर आरोप होत होते, पण आता एआयव्हिडिओ या नव्या बचावाने राजकारणात नवं पान उघडलं आहे. दळवींचं आव्हानही तितकंच जोरदार. व्हिडिओ खरा असेल तर मी राजीनामा देतो. त्याबरोबरच दळवी यांचा आरोप असा की हा व्हिडिओ सुनील तटकरे यांच्या माध्यमातून दानवे यांच्याकडे पोहोचला. म्हणजे आता यात एन सी पी, शिंदे सेना, ठाकरे सेना सगळ्याच पक्षांची नाव घसरगुंडीप्रमाणे एकमेकांवर पडताना दिसतंय. या व्हिडिओ प्रकरणातून राजकीय रस्सीखेच फक्त दोन व्यक्तींमध्ये नाहीये, तर येत्या अधिवेशनात सरकारविरुद्ध विरोधक असा मोठा संघर्ष पेटण्याची चिन्हे आहेत. कारण विरोधकांकडे मुद्दा आहे, सरकार भ्रष्टाचार लपवतंय, पैसा कुठून येतो याची उत्तरं नाहीत आणि सत्ताधाऱ्यांकडे बचावाचं शस्त्र हे सर्व राजकीय कट, ए आयच्या माध्यमातून झालेलं मॉर्फिंग आणि बदनामीची मोहीम. राजकीय तज्ज्ञ म्हणतात की या प्रकारचे व्हिडिओ सहसा टायमिंग पाहून बाहेर येतात. अधिवेशन सुरू असल्याने विरोधकांचा आवाज बुलंद होण्याची ही अचूक वेळ आणि सत्ताधाऱ्यांसाठी हे कठीण, कारण व्हिडिओ खरा सिद्ध झाला तर महानगरपालिका निवडणुकांच्या आधी मोठा धक्का ठरेल आणि खोटा सिद्ध झाला तर विरोधकांची विश्वसनीयता धोक्यात येईल. या प्रकरणात अजून एक मोठा मुद्दा आहे, ए आय आणि डीप फेकचा वापर भारतीय राजकारणात कसा वाढतोय. खऱ्या खोट्याची सीमा पुसली जाते. जनतेच्या मनात जे चित्र दिसतं त्याचा परिणाम थेट मतांवर होतो. हे सरकार असो किंवा विरोधक, दोघांसाठीही धोकादायक, कारण पुढे कुणाच्याही विरोधात व्हिडिओ तयार होऊ शकतो आणि जनता गोंधळात पडू शकते. या सर्व घडामोडीतून प्रश्न उभा राहतो, शेतकरी, कर्जमाफी, रोजगार, पायाभूत सुविधा यांसारख्या मुद्द्यांवर बोलणं कमी होतंय आणि पक्ष एकमेकांवर आरोप करत आहेत, या पैशाचा स्रोत कुठचा? अशा राजकारणात महाराष्ट्राची चर्चा पैशाच्या ढिगांवर येऊन थांबलेली आहे. म्हणजेच आज महाराष्ट्रात एकच गोंधळ आहे, व्हिडिओ सत्याचा आरसा आहे की ए आयची करामत? हा पैसा खरंच कुठून आला? सत्ता टिकवण्यासाठी आहे की सत्ता मिळवण्यासाठी? आणि या प्रकरणाने येत्या अधिवेशनात कुणाचा आवाज मोठा होणार? ही घटना इथे संपत नाही, कारण पुढचा अध्याय ठरवेल तपासणीची दिशा आणि राजकारणात कुणाचं भविष्य उजळणार आणि कोणाचं अंधारात जाणार. तुमचं मत काय आहे? हे व्हिडिओ खरे आहेत की ए आयचा खेळ? जनता कुणावर विश्वास ठेवणार? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.